मी मधुकर कोटमे शासकीय सेवेमधून रिटायर झाल्यानंतर काही दिवस सुखामध्ये गेले. नंतर पत्नीला मोशन होत नव्हता, वॉमिटिंग व्हायचं. या कारणास्तव आम्ही फॅमिली डॉक्टरकडे ॲडमिट केलं. आठ पंधरा दिवसानंतर तिथे तो प्रश्न कायमच राहिला आणि तशाही स्थितीमध्ये पाय ओढण्याची कार्यक्रम सुरू झाला. पाय ओढत ओढत चालायला लागली. नंतर नंतर चालणं बंदच झालं, हात उचलणं बंद झालं, उजवा हात विशेषतः. आणि मग तिथेच एका रूम बॉयने आम्हाला रायते पाटील रिहॅबिलिटेशन सेंटरबद्दल माहिती सांगितली आणि मग आम्ही इथे येऊन चौकशी करून गेलो. तर तिथे मग विकीदादा वगैरे भेटला, त्याने सर्व माहिती सांगितली. त्यानुसार मग आम्ही लागलीच डिस्चार्ज घेतला आणि सायंकाळी इथे हजर झालो वगैरे असं. आज महिना झालेला आहे, तीस दिवस पूर्ण झाले आहेत आणि आम्हाला आल्या दिवसापासून तर आजपर्यंत हळूहळू फरक पडत पडत आज माझी पत्नी मालती कोटमे ही स्वतःच्या पायाने चालायला लागलेली आहे. थोडा आधार लागतो, परंतु कदाचित तो अजून सवय झाल्यानंतर तो आधाराची गरज पडणार नाही असं वाटतंय. तर अशा पद्धतीनं रायते पाटलांकडे आल्यावरती तिथे फिजिओथेरपी, ॲक्युप्रेशर आणि इतर व्यायामाचे जे काही प्रकार आहेत तर ते त्यांची जी सर्व टीम वगैरे आहे तर त्यामध्ये ऋषी आहे, विकीदादा आहे, राजीव आहे, आवी आहे, रवी आहे, काय त्या सर्व स्टाफने त्यांच्याकडनं छान प्रकारे ते करून घेतलं. त्यामुळे त्यांना चांगला उपचार मिळाला असं मला आज तर नक्कीच खात्रीने वाटतं वगैरे असं. तर असा प्रकार शक्यतो भविष्यात कोणाला होऊ नये, आजार होऊ नये आणि ज्यांना कोणाला झाला असेल तर त्यांनी जर हा व्हिडिओ पाहिला किंवा असे इतर पेशंटचे व्हिडिओ जर पाहिले असतील तर मी खात्री देऊन सांगतो की नक्कीच त्यांनी Rayate Patil rehabilitation centre, Gangapur road, Nashik इथे नक्कीच यावं आणि आपल्या व्याधीचं निराकरण करून घेण्यासाठी त्यांची मदत घ्यावी. त्यांच्या मदतीनुसार जिथे तुम्ही थोडेसे दुःखाने याल तर जा हसत जाता जा जाल याची मात्र खात्री वाटते आणि तसं आमच्याही बाबतीत झालेलं आहे. तर त्यामुळे जरूर पहा, जरूर माहिती घ्या, खात्री करा, त्यानंतर तुम्ही रायते पाटीलना भेटा आणि तिथून त्यांच्या सेंटरचा फायदा घ्या असं मला नक्कीच इतर जनताला सांगता ना आनंद होत आहे वगैरे असं. आणि आम्ही आज उद्या दोन दिवसामध्ये घरी जात आहोत. जाताना आम्हाला आलेल्या स्थितीपेक्षा जातानाची स्थिती छान आहे एवढं मी खात्रीने सांगतो. नमस्कार.